कारचालकाने 70 वर्षीय रिक्षाचालकास डांबून ठेवले, 2 लाख मागितले, वृद्धाने मध्यरात्री संपवले जीवन, नातेवाईक संतप्त. ठाणे जिल्ह्यातील डोंबिवली मोठागाव परिसरात रिक्षा आणि कारमध्ये धडक झाल्याची घटना घडली. या अपघातानंतर कारचालकाने 70 वर्षीय रिक्षाचालक मुंजाजी शेळके यांना डांबून बेदम मारहाण करत 2 लाख रुपयांच्या नुकसान भरपाईची मागणी केली. या मारहाणीने आणि अवमानाबद्दल खचून गेलेल्या वयोवृद्ध रिक्षाचालकाने मध्यरात्री आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. कारचालकाने डांबून ठेवलेल्या मुंजाजी यांची मध्यरात्री 3 वाजता सुटका केली. तेव्हापासून ते चिंतेत होते. त्यातूनच रिक्षाचालकाने आत्महत्या केल्याचा आरोप नातेवाईकांनी केलेला आहे. या प्रकरणी नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात ठिय्या सुरू केला आहे. कारचालकास 2 लाख रुपये द्यायचे कुठून या मानसिक तणावामुळे शेळके यांनी घरी गळफास लावून आत्महत्या केल्याचा आरोप रिक्षाचालकाच्या नातेवाईकांनी केलेला आहे. या घटनेनंतर डोंबिवलीतील विष्णुनगर पोलीस ठाण्यात नातेवाईकांनी संतप्तपणे ठिय्या आंदोलन सुरू केले. जोपर्यंत आरोपीच्या कारचालकाविरोधात गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका नातेवाईकांनी घेत पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या दिला आहे. कारचालक हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्याचा नातेवाईक, त्यामुळे पोलिसांवर राजकीय दबाव येत असल्याचा आरोप नातेवाईकांनी केलेला आहे. तसेच तो कुठल्याही राजकीय पक्षाचा असू द्या, आम्हाला न्याय हवा. एका वृद्ध रिक्षाचालकाबाबत असा धक्कादायक प्रकार घडला आहे, हे संतापजनक आहे. आरोपी विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी नातेवाईकांनी केलेली आहे. डोंबिवलीमधील विष्णुनगर पोलीस स्थानकावर रिक्षाचालकांच्या नातेवाईकांची गर्दी जमलेली आहे. आकाश एकनाथ म्हात्रे असं कार चालकाचं नाव असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. विष्णुनगर पोलिसांकडून प्राथमिक चौकशी सुरू करण्यात आली असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
आज सकाळच्या सुमारास श्रीमती ज्योती सुनील शेळके यांनी पोलीस स्टेशनला, विष्णुनगर पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली की त्यांचे सासरे पुंजाजी भागोजी शेळके, वय 67 वर्ष, धंदा रिक्षाचालक, हे काल रात्री 9:30 वाजताच्या सुमारास मोठागाव या परिसरातून रोडवर जात असताना त्यांचा आकाश म्हात्रे नावाच्या कारचालकाबरोबर वाद झाला. कारचालकाला तिची रिक्षा टच झाल्यामुळे आकाश म्हात्रे याने त्यांची रिक्षामुळं 10,000 रुपयाचं नुकसान झालं असं सांगून त्यांना 10,000 रुपये मागितले. त्यावेळी त्यांच्याकडे पैसे नसल्यामुळे त्यांनी आकाश म्हात्रेने ते मुंजाजी शेळके यांची रिक्षा त्याच्या घरी घेऊन गेला आणि त्यानंतर त्या त्रासातून, मानसिक त्रासातून मुंजाजी शेळके यांनी त्यांच्या घरी येऊन आत्महत्या केल्याचं, गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे आरोप आहेत, असे तक्रार आहेत. तर त्याप्रमाणे आम्ही रीतसर फिर्याद घेऊन गुन्हा नोंद करीत आहे आणि पुढील प्रक्रिया सुरू करत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Thane.